हे जे राजकारण सुरू झालंय हे राजकारण नेमकं इलेक्शनच्या वेळेस काय येतो ओबीसीच्या लढाईसाठी आणि ओबीसीच्या आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये दोन लोकांनी खूप प्रयत्न केले त्याच्यात एक गोपीनाथ मुंडे आणि एक छगन भुजबळ हे मी मान्य करतो पण मला आजची त्यांची भूमिका पटत नाही तुम्ही बेचूर लाठीमार का केलात शांत बसलेल्या आंदोलनाला का पेटवलं तुमचा त्याच्यात राजकीय डाव होता धनगर आरक्षण तुम्ही आठ दिवसात देणार होते आठ दिवसात दोन हजार चौदा साली शरद पवारांच्या घरासमोर आंदोलन झालं ढक ढकड ढकड डग डग ढक आठ दिवसात आरक्षण दिलं मुंबईतोय धनगर रत्ताबाहेर मोर्चा आहे करण्याची मानसिकता लागते नुसतं बोलून चालत नाही करण्याची मानसिकता लागते मला आता त्या इतिहासात जायचं नाहीये की दिल्लीमध्ये विरोध कोणी केला कोण होता तो गोस्वामी दिल्लीच्या वरच्या पट्ट्यामध्ये आगी कशा लावल्या गेल्या ओबीसी विरुद्ध कोण कोण उभे होते हा इतिहास पुस्तकात आहे मला इथे बोलून वाद नाही घालायच पण मला बर वाटतय की जे एक्क्याण्णव साली ओबीसीच्या विरोधात होते तेच आज ओबीसीची बाजी घेऊन भांडतायत काला आहे तस्मा आहे काळ बदलत जातो काळ बदलत जातो फक्त दुर्दैवा एवढंच आहे की आमचा आजचा रक्षणबा राजकीय शस्त्र म्हणून वापरलं जात आहे जे कधी घडणारच नाही त्याच्यावरती सभागृहामध्ये डिस्कशन होते तुम्हाला माहिती आहे इंदिरा सहानी पन्नास टक्क्याच्या वरती तुम्हाला घेऊन जाऊ शकत नाही भांडण कशासाठी करताय ओबीसीचं आरक्षण तुम्ही करू शकत कमी करू शकत नाही हे माहीत असताना ओबीसीचे नेते काय एवढ्या मोठ्या सभा घेऊन वातावरण आग लागेल ला असं भरत आहेत मला माहिती आहे माझ्यासारखं मी पण ओबीसी आहे मला माहिती आहे माझं आरक्षण कोणी काढणार नाही आणि मी आरक्षण न घेतलेला माणूस आहे पण जातीबद्दलचं प्रेम सगळ्यांना असत चातुर्वर्ण काय असतं हे जर कोणी अनुभवलं नसेल तर मी माझ्या घरात आहे मी ज्या सोसायटीत राहायचो ती सोसायटी उच्चवर्णीयांची होती माझ्या आईला आयुष्यात कधी त्यांनी सत्यनारायणच्या पूजेला बोलवलं नाही ही खंत आमच्या मनात कायम राहणार आणि ती खंत आहे म्हणून जातविरहित समाज असावा हे आम्ही नेहमी म्हणतो आणि कोणी कितीही म्हणू त्याला सगळे म्हणत ती मला जातीवर बोलायची सवय हो नाही मला जातीवर बोलायचं नाही या देशामध्ये धर्म आणि जात जी एकदा चिकटली ती तुमच्यापासून लांब जाऊ शकत नाही जाता जात नाही तिला जात म्हणतात या मोठेपणाला करायला ठीक आहे की मतदारसंघात आणि सगळीकडे मी काय जात मानत नाही मी काय जातीसाठी भांडत नाही जर माझी जात मागासलेली असेल आणि माझ्या बापाने शिक्षण घेऊन पुढे गेला असेल तर मागे राहिलेल्या माझ्या जातीसाठी मला भांडावं हो लागेल आणि त्यामुळे अध्यक्ष मोदय हो हे जे राजकारण सुरू झालंय हे राजकारण नेमकं इलेक्शनच्या वेळेस काय येतो तुम्ही बघा दोन हजार चौदा ला राणे कमिशन आलं इलेक्शनच्या वेळेस दोन हजार एकोणीस ला मोर्चे निकाले इलेक्शनच्या वेळेस आणि आता सुद्धा सुरू झालं इलेक्शनच्या वेळेस हे असं काय जादू आहे की नेमकी इलेक्शनच्या वेळेस घेतल्यावरती उलट्या यायला सुरुवात होतात जातीच्या माझं प्रामाणिक मत आहे मराठ्यांचं नेतृत्व करणारे जरांगे हे पोलिटिकल ऍक्टिव्हिस्ट आहेत तो एक कार्यकर्ता त्यांच्या समजूतदारपणाबद्दल त्यांच्या शब्दांबद्दल मला कधी काय वाटतं ऍक्टिव्हिस्ट माणूस बेदरकार असतो त्याला अनुभवच नाही पण दुसरीकडनं जे बोलतायत ते प्रगल्भ राजकीय नेते आहेत त्यांना महाराष्ट्रातल्या सामाजिक परिस्थितीची जाणीव आहे त्यांनी अनेक वर्ष ओबीसीचं नेतृत्व केलंय त्यांना आजही आम्ही आमचे नेते मानतो पण त्यांच्या शब्दात शब्दांचा अंगार बाहेर पडावा ही अपेक्षा नाहीये सगळीकडे धर्म युद्ध पेटलं मला आनंद आहे की त्र्याण्णव नंतर कुठलीही मोठी दंगल महाराष्ट्रात झाली नाही कारण का महाराष्ट्र तेवढा समजूतदार आहे समजदार आहे एक दुसऱ्यांना मदत करणारा महाराष्ट्र आहे आपण कितीही धार्मिक तेर वाढवली की आम्हाला इतिहास आठवतो कि शिवाजी महाराजांबरोबर गेलेला मदारी मेहतर हा मुसलमान समाजातला भंगी होता भंगी त्याच्यावर विश्वास ठेवून शिवाजी महाराज त्याला घेऊन गेले होते दिल्लीच्या दरबारात अध्यक्ष महोदय इतिहास खूप काही शिकवून जातो खूप काही शिकून जात अध्यक्ष महोदय ओबीसीच्या लढाईसाठी आणि ओबीसीच्या आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये दोन लोकांनी खूप प्रयत्न केले त्याच्यात एक गोपीनाथ मुंडे आणि एक छगन भुजबळ सर हे मी मान्य करते पण मला आजची त्यांची भूमिका पटत नाही आज ते कॅबिनेटमध्ये कॅबिनेट ही कॉन्फिडेन्शियल मीटिंग असते त्याच्यात तुम्ही तुमचे मुद्दे जोरकसपणाने मांडायचे असतात संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला मुंबई महाराष्ट्राला दिली पाहिजे हे जेव्हा कॅबिनेटमध्ये मांडलं सीडी देशमुखांनी आणि जेव्हा ते अमान्य करत केलं तेव्हा नेहरूंकडे राजीनामा देणारा रा। ह्याच महाराष्ट्रातले सीडी देशमुख होते दे। आपण आपल्या तत्वावर ठाम राहिलं पाहिजे आपण काय करतो शांत स्थिर महाराष्ट्र आपण अशांत करतोय आपण अस्वस्थ करतोय आणि ह्याची खंत ना खेद उद्या जर हा महाराष्ट्र पेटला तर अध्यक्ष महोदय कितीही बंब गाड्या आणा हा कधी विजणार नाही आणि दोन जातींमध्ये उभी राहिलेली भिंत परत कधी कोसळणार नाही ना त्र्याण्णवच्या बॉम्ब स्फोटानंतर हिंदू मुसलमानांमध्ये जे वितुष्ट आलं ते आजही आज आजही आपण संपू शकलेलो ना गुण्या गुणविंदारे राहणारे हिंदू मुसलमान मुंबईतले त्याची ईद म्हणजे माझी दिवाळी आणि माझी दिवाळी म्हणजे त्याची ईद अशी मांडणारा समाज होता आज दुर्दैवाने ईदीला कोण जात नाही आणि दिवाळीला कोणी येत नाही अध्यक्ष महोदय ही समाज रचना ही वर्षानुवर्षच्या प्रवासानंतर घडली आहे त्याच्या गळ्याला न खेळवणं त्या शोभत का हा माझा प्रश्न ज्येष्ठ मंत्री आहेत एका गटाचे ज्येष्ठ नेते आहेत माझं ऐकत नाहीत ला पैसा कमी मिळतो असं जेव्हा ते बोलतात तेव्हा मंत्रिमंडळावरती ते अविश्वास व्यक्त करतात सरळ आणि जर मंत्रिमंडळावर तुमचा अविश्वास आहे तर मग त्या मंत्रिमंडळात राहताक्ष या इथे आमच्यावर मांडायला आम्ही तुमची लढाई लढू पण एकदा एका खुर्चीवर बसले की संविधानाप्रमाणे त्यांनी वागलंच पाहिजे ही सीमा संविधानाने आखून दिली आहे त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला हे माहिती आरक्षणावर चर्चा आहे मी उभंच बोलायला उभं राहिलेलं नाही तुमचा मुद्दा बोला, बोला उत्तर देऊ नका अध्यक्ष महोदय एकदा पन्नास टक्क्याचं आरक्षण ठरलंय तुम्ही मराठ्यांना का फसवताय हा प्रश्न आहे मराठ्यांना आरक्षण पाहिजे हे माझं दोन हजार तेराचं भाषण आहे तपासून बघा अध्यक्ष महोदय शेतीमध्ये झालेली अधोगती शिक्षणामध्ये झालेली अधोगती वाढलेलं कुटुंब न झालेलं आर्थिक उन्नतीकरण घ्याला जर कुठेतरी सावरून घ्यायचं असेल तर या समाजाला आरक्षणाची गरज आहे हे आम्ही दोन हजार तेरा साठी मांडलो तेरा साली मांडलं होतं त्याच्यानंतर राणी कमिशन आलं आणि राणे कमिशननी पहिल्यांदा आरक्षण देऊ केलं मला त्या इतिहासात जायचं नाही की हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये काय करत गेलं एकशे दोन घटना दुरुस्ती आली एकशे चार घनिष्ठ घटना दुरुस्ती आली एकशे पाच घटना दुरुस्ती आली त्याच्यातही मला जायचं नाही प्रश्न कि OBC की ओबीसीचं काढण तुम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ शकता का त्याच स्पष्ट उत्तर राजकीय दृष्ट्या हे त्यांना शक्य नाही पण मुळात त्यांनी ओबीसीला अस्वस्थ करून ठेवलंय एकीकडे जाऊन सांगायचं असं देऊन टाकलो आणि ते ओबीसीना सांगायचं सा एक टक्काही देऊ देणार नाही काय चालू आहे सरकारचं काम नाहीये सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन आम्ही पुढे जाऊ हे सरकारचं धोरण असलं पाहिजे अध्यक्ष मोदय हो जेव्हा मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची वेळ आली तेव्हा मराठवाड्यातले सगळे आमदार शरद पवारांना जाऊन भेटले आणि म्हणाल सत्ता जाईल शरद पवारांनी त्यावेळेस ठोकून सांगितलं शाहू फुले आंबेडकर म्हणायचं आं आणि त्याच्या विचारांचं नाव देण्याची वेळ आल्यावर सांगायचं सत्ता जाईल सत्ता गेली तरी बेहतर मी नाव देणार कधी कधी कणखर भूमिका घ्यावी लागते राजकारणात अशी लेची पेची लेची पेची दोन दोन्ही बाजूला सांभाळणारी भूमिका घेतली दो दो था था कि असं होत आज कोणाचाच कोणावर विश्वास नाही दोन्ही पक्षांशी बोलणारी सत्ताधारी आहेत विरोधक नाही आणि जर आपल्याला आरक्षण द्यायचंच आहे तर मग मार्ग ना संविधानिक पद्धतीने मी आज स्पष्टपणाने सांगू इच्छितो की तुम्ही आज आरक्षण देण्याच्या स्थितीत नाही मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आम्हा सगळ्यांची भूमिका आहे तुमचीही भूमिका आहे देणार कसं ते सांगा ना चर्चा कशाला करताय कुठल्या पद्धतीने देणार कुठल्या मार्गाने देणार सांगा आणि तर ते सांगता येत नसेल तर निष्कारण जाऊन जारंगेंच्या जा कानात कशाला बोलता है? बसलेल्या मराठी मराठा आंदोलनकांवर तुम्ही बेछूर लाठीमार का केलात शांत बसलेल्या आंदोलनाला का पेटवलं तुमचा त्याच्यात राजकीय डाव होता कसही करून हे एवढं मोठं आंदोलन चिघळवलं पाहिजे अशी एक वाईट मानसिकता होती आणि त्या दृष्ट वतून तुम्ही त्यांच्यावरती लाठीमार केलात आणि उभा महाराष्ट्र पेटवलात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एकशे एकशे दोन घटना दुरुस्ती झाली हे सगळं मी सांगितले अध्यक्ष महोदय पण अध्यक्ष महोदय मूळ मुद्दा हा आहे की तुम्ही हा तिढा सोडवणार कसा याच्यावर कोणच बोलत नाही ज्येष्ठ विधी तज्ज्ञांचं काय ओपिनियन आहे ह्याच्यावर कोण बोलत नाही सगळीकडनं रिपोर्ट येत आहेत की हे करता येत नाही त्याच्यावरही सरकार काही बोलत नाही मात्र आश्वासनांच्या उड्या ह्या सगळीकडे दिल्या जात आहेत म्हणजे मिठी भे, भेटी गाठी मिठी मारणं सगळीकडे होत आहे पण ह्याच्यातला नेमका तोडगा निघणार आहे का त्या लोकसभेच्या निवडणुकांपर्यंत ही धगधग धक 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 धग धग अशीच चालू ठेवायचे महाराष्ट्र अशांत आहे अध्यक्ष मोदय सामाजिक दृष्ट्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने शांत असलेला महाराष्ट्र जातीवातीचा विचार न करणारा महाराष्ट्र आज प्रत्येक जात एकमेकांविरुद्ध उभी राहते आजपर्यंत तुम्ही धर्म उभे केलेत एकमेकांसमोर हिंदू मुसलमान आज तुम्ही काय करताय मराठा विरुद्ध ओबीसीची लढाई लावण्याचा प्रयत्न करताय आणि कारण एकच मतांचं राजकारण त्या मतांच्या राजकारणासाठी मराठा मराठी मातीमध्ये मराठी माणसाचं रक्त सांडेल याची लाज नाही वाटत आपल्याला अध्यक्ष मोदय तुमचे आणि माझे राजकीय विचार वेगळे असू शकतात तुमचे आणि माझे राजकीय मतभेद वेगळे असू शकतात ह्या विचार वेगळे असले तरी महाराष्ट्र शांत राहावा महाराष्ट्रातले महाराष्ट्रातली अशांतता वाढेल असं आपल्या हातात कुठलंच पाप घडू नये हे आपल्या मनाला वाटत नाही कोण काय बोलला कोण काय बोलला ह्याच्यावरती जर प्रश्न उत्तर होऊन मंत्रिमंडळात एक मंत्री बोलणार असतील तर ते त्यांची प्रगल्भता आणि जरांगेचं वय मला वाटतं जेवढी त्या मंत्री मोदयांचे राजकीय वय आहे ते जुने, जुने राजकारणी आहेत आणि जरांगेंच हे पहिलं आंदोलन आहे तुलनाच होऊ शकत नाही ते आता वीस बावीस बावीस मिनटं झालेत साहेब इथे लोक चाळीस चाळीस मिनटं बोलले लवकर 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 अध्यक्ष मोदय तुम्हाला संपवा लवकर संपवा अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय इथे नाना पटोळे बसलेत आपण उपाध्यक्ष होतात तेव्हापासून अध्यक्ष मोदय यांनी कास्ट सेन्सस करा महाराष्ट्रामध्ये हो म्हणून ठराव आणला तेव्हा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस जी होते सगळ्यांनी एकमुखाने पाठिंबा दिला की महाराष्ट्रात कास्ट सेन्सस झालं पाहिजे मग महाराष्ट्रात कास्ट सेन्सस का होत नाही जर कास्ट सेन्सस झालं जातीची जनगणना झाली तर हे सगळे प्रश्न विटतील मुळात तुम्हाला हे प्रश्न मिटवायचे नसल्यामुळे तुम्ही काही करत नाही तुम्हाला माहितीये की महाराष्ट्रात आपण हा प्रश्न सोडवू शकत नाही आपल्याला मोदी साहेबांकडे जावंच लागेल मग तुम्ही का जात नाही सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार कायद्यानुसार इंदिरा सहानीच्या निर्णयानंतर पन्नास टक्क्याची कॅप ओलांडता येत नाही तुम्हाला ओलांडायची ना, ना ना। ना असेल तुम्हाला केंद्रीय केंद्रीय म्हणजे लोकसभेमध्ये परमिशन घ्यावी लागेल का घेत नाही काय कधी तुम्ही सगळ्या आमदारांना ना एकत्र केलं ना, केलं नाही आणि सांगितलं नाही ना चला मोदी साहेबांकडे जाऊ जाऊया ना पण ते न करता खालीच प्रश्न मिटवतो असं खोटं आश्वासन देऊ नका तुम्हाला ते शक्य नाही अध्यक्ष मध्ये कास्ट सेन्सस वर चर्चा करा ना कास्ट सेन्सस वर केली ना बिहारने दाखवून दिली ना ताकद करण्याची मानसिकता लागते नुसतं बोलून चालत नाही करण्याची मानसिकता लागते नितीश कुमार आणि तेजस्वी यादवनी करून दाखवलं ना पणच्याऐंशी टक्के मागासवर्गीय हे त्यांनी समाजाला दाखवून दिलं हो अध्यक्ष मोदय हो अध्यक्ष मोदय आपण धनगर आरक्षणावर हो बोललो धनगर आरक्षण तुम्ही आठ दिवसात देणार होते आठ दिवसात दोन हजार हो चौदा साली शरद पवारांच्या घरासमोर आंदोलन झालं ढग डग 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 ढक ढक आठ दिवसात आरक्षण दिलं बोंग धनगर आत्ता बाहेर मोर्चा आहे लिंगायत समाजाला आरक्षण देणार होते कुठे मुसलमानांच्या धर्माबद्दल बोलून धर्माला आरक्षण देणार नाही असं आपण म्हणता पण मुसलमानांच्या किती जातींना आरक्षण आहे तुम्हाला माहिती आहे सत्तर फिरक्यांपैकी पन्नास जातींना ओबीसी मानलं जात त्याच्यात शेड्यूल कास्ट आहेत हे अनिल पाटील इथे बसलेत तुमच्याकडे तडवी नावाचा समाज आहे शेड्युल ट्राईब मध्ये आहे तो मुसलमान आहे बोला ना जरा कॅबिनेटमध्ये असं आहे कन्व्हर्टेड हा कुठे शब्द आलाय का पाटील साहेब त्याच्यामुळे मुसलमानांविषयी तुमच्या मनातला असलेला द्वेष दाखवण्यासाठी आरक्षण देणार नाही तुम्ही आरक्षण दिलंय <coughs> हा आरक्षण दिलंय अध्यक्ष मोदय मुसलमानांना आरक्षण आहे आणि साहेब जरा संपवा थोडक्यात संपवा साहेब तेव्हा मुसलमानांना आरक्षण देणार हे मुसलमान धर्माच्या नावाने आरक्षण मागत नाहीत हे मुसलमान हे त्यांच्या जातीच्या नावाने आरक्षण मागत आहेत मुस्लिम आरक्षणाबद्दल लिहिले गेलेलं आहे मग या ठरावात कसं काय आलं आणि यांनीच लिहिलंय एक वाक्यता नाही आणि त्याच्यामुळे अध्यक्ष मोदय मी या विषयावर बोलत असताना ओबीसीला ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि त्याच्यासाठी जे काही करायचं असेल ते आम्ही करायला तयार आहोत शासनाची जर शासनाला आमची साथ हवी असेल तर शासनाच्या आमची साथ पण आहे मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालंच पाहिजे आज त्यांची आर्थिक परिस्थिती खाल आहे त्यांचं उत्पन्नाचं स्तोत्र कमी झालेलं आहे त्यांची राजकीय ताकद वेगळी पण बाकीच्या सगळ्याच बाजूने खचले त्या खचलेल्या मराठ्यांच्या मागे हे पूर्ण सभागृह उभे मला आनंद आहे पण मला या गोष्टीचा जास्त आनंद आहे की ज्यांनी कायम आरक्षणाकडे तिरक्या डोळ्यांनी बघितलं ते चाच आरक्षणासाठी बोलायला तयार झाले हे भाग्य केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे प्राप्त झालं या महामानावर नमन करतो रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम सन्मान